मंडळी, जागे व्हा. तुमचं काम आज थोडा वेळ बाजूला ठेवा आणि तुमचं काम बाजूला ठेवून हा विषय आज आवर्जून ऐका. हा विषय मंडळी जेवढा गंभीर आहे ना, तेवढाच अतिशय इंटरेस्टिंग लफड्याचा अफलातून विषय आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, दादा पवार म्हणतायत, काय म्हणतायत? काका मला वाचवा, वाचवा काका, मी फसलो, माझा 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा नव्हे तर लफडा मी कसा बसा झाकला होता, परंतु काका तुमच्या नातवाने म्हणजे सार्थने आता नवा पराक्रम केला आणि माझ्या सिंचन घोटाळ्याची फाईल मरून जिवंत झाली आहे. ती 70,000 कोटींच्या पापाची पांढरी कागद आता माझं तोंड काळं करण्यासाठी उतावीळ झाली आहे. वाचवा शरद काका, वाचवा काका. मोदींना सांगा, मोदी ऐकत नसेल तर तुमचे मित्र कोण आहेत माहिती आहे ना? अडाणी, अडाणी यांना सांगा, ते एक फोन मोदींना करतील आणि सर्व काही क्षणात सेट होऊन जाईल. मंडळी, असं म्हणण्याची वेळ आता अजित दादांवर आली आहे का? तर याचं अचूक उत्तर Anjali damania आपल्या सर्वांना येत्या काहीच दिवसात, काहीच काळात, काहीच महिन्यांच्या कालावधीत हे निश्चित उत्तर आपल्याला मिळेल. मंडळी, घामाचा एकही थेंब न गाळता कोट्यावधींची संपत्ती कुठल्या मार्गाने गोळा होऊ शकते हो? याचं मूर्तिमंत उदाहरण तुम्हाला मिळणार आहे. काय घडलं, कशामुळे घडलं, पार्थ पवारांनी वडील अजित पवारांना कसं गोत्यात आणलं आहे, हे सर्व समजून घेण्यासाठी, सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आज कुठेही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या इत्तंभूत सर्व लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. पाप करून झाल्यावर क्षमा मिळेल याची अपेक्षाच कुणी ठेवू नये. निसर्गाचा नियम अतिशय वेगळा आहे आणि प्रत्येकांसाठी हाच नियम कायम आहे हे लक्षात घ्या. यात नवीन असं काहीच नाही मंडळी, काहीच नवीन नाही, काहीच नवखं नाही. जे पेरलं तेच उगवलं, जे भिजवलं तेच शिजवलं. पापाच्या बीजातून पुण्याची फळं कुणाच्या वाट्याला आली असेल असं एकही उदाहरण या पृथ्वी तलावर कुणीच आजपर्यंत पाहिलं नाही आणि सांगितलंही नाही, कुणी वाचलंही नसेल मंडळी. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. चाणाक्ष आणि चाणक्य काकांनी पुतण्याला बोट धरून राजकारणात आणलं. दिवस रात्र काकाजींनी धडे दिले. अंगाला तेल लावून राजकीय कुस्ती खेळण्याचं तंत्रज्ञान पुतण्याला शिकवलं, दिलं. राजकीय प्रवासात कुठे खावं लागतं आणि कुठे सोडून द्यावं लागतं कुठे भूखंड गिळावा लागतो आणि कुठं अलगद पळ काढावा लागतो, हे सर्व बारमाही शिक्षण बारामतीच्या बाबाजींनी बाबूला दिलं, लहानपणापासून दिलं. पण म्हणतात ना मंडळी, बापाची चप्पल मुलाला झाली म्हणजे मुलगा बाप होत नसतो. बाप हा शेवटी बापच असतो, तुमचा माझा प्रत्येकाचा. काही हातखंडे आयुष्यभर बापाकडेच असतात. गुरुजी सर्वच ज्ञान शिष्यांना देऊन कफल्लक होत नसतो. बाबाजींनी आयुष्यभर लोकांवर फासे फेकले हो, आयुष्यभर, पण स्वतः फासात बाबाजी कधीच अडकले नाहीत हे अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. परंतु शिष्याला ते जमलं नाही, पुतण्याला जमलं नाही. 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा उघड झाला तेव्हा त्या फाईलवर RR पाटलांची स्वाक्षरी सही होती. RR Patil म्हणजेच आबा, आपल्याला ठाऊक आहे. अनंतात विलीन झाले आबा, परंतु फाईल मात्र जिवंत ठेवून गेले. त्या फाईलवर कोणत्या शिकाऱ्याचा डोळा होता हे दादाजींना कळलंच नाही, कळलंच नाही, समजलंच नाही, उमजलंच नाही. आणि बरोबर आव डाव साधून त्याच जिवंत असलेल्या फाईलवर फसनविसांनी अचूक निशाणा साधला आणि आधीच पसरवून ठेवलेल्या जाळ्यात अलगद फाईल अडकली. दादाजींनी थोडे हातपाय झटकले, पण जाळ्यातून निघून पळणं अजिबातही शक्य झालं नाही. मंडळी, आपल्या वडिलोपार्जित विचारधारेला धाब्यावर ठेवून नव्हे तर गहाण ठेवून अखेर दुसऱ्या विचारधारेशी जबरदस्तीने मैत्री दादांना करावी लागली. विचारधारेच्या आस्थेला धोका दिला, त्या आस्थेला, त्या पूजा अर्चेला धोका देऊन सत्तेच्या भुकेने व्याकुळ झालेली मनोवृत्ती शरण गेली. शिकाऱ्याने आपली वेळ साधली आणि काहीच काळात स्वार्थ संपला. या गनिमी काव्यातून जे साधायचं होतं अनाजी पंतांना ते त्यांनी साधलं, त्यांचं काम संपलं आणि आता दादाजींचा पुढील कार्यक्रम देखील सेट केला आहे. मंडळी, मुख्य मुद्दा पार्थ पवारांचा पुढे आला. हा गेम कुणी केला असावा हे समजण्यासाठी महाराष्ट्र अलीकडे दूधखुळा राहिला नाही. सर्वसामान्य सुजाण नागरिकांना सर्व कळतं, सर्व कळतं, सर्व समजतं. अशाच प्रकारे एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम करण्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे हे आपल्याला ठाऊक आहे. आणि मंडळी, दुसरीकडे पार्थ पवारांच्या निमित्ताने दादांच्या कार्यक्रमाचं उद्घाटन नुकतंच आटोपलं. उद्घाटन कुणी केलं? तुम्हाला प्रश्नातच उत्तर आहे, अनाजी पंतांनी. अनाजी पंतांनी गुप्तपणे उद्घाटन केलं. आता पुढची जबाबदारी Anjali damania यांची आहे.
आपण बातम्या वाचल्या, ऐकल्या, बघितल्या असतील. अशा प्रकारच्या प्रकरणांची शोभायात्रा ही कोर्टापर्यंत किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत वाजत गाजत नेण्यासाठी, गुलाल उधळत नेण्यासाठी महाराष्ट्रात मंडळी दोनच नावं अगदी प्रचलित आहेत, आपल्याला ठाऊक असेल. एक म्हणजे कोण? RTI activist Vijay Kumbhar आणि दुसऱ्या कोण? सामाजिक कार्यकर्त्या Anjali damania. सिंचन घोटाळ्याच्या सर्व फायली, सर्व पुराव्यांची कागदपत्रे Anjali damania यांच्याकडे सुरक्षित आहेत अनेक दिवसांपासून, पण त्यावर काहीच झालं नव्हतं, कारण अनाजी पंतांशी मैत्री झाली होती दादांची. पार्थ पवारांचं जमीन घोटाळा प्रकरण कोर्टापर्यंत पोहोचवणं फार काही कठीण नाही, परंतु मुख्य टार्गेट कोण आहेत? मुख्य टार्गेट कोण आहेत? मुख्य टार्गेट आहेत दादाजी. मंडळी, ही Anjali damania यांची पुन्हा नवी सुरुवात आहे. यापूर्वी जी जी सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आली गेली त्या त्या सर्व सत्तेतील भिकारड्यांनी म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. त्या सत्तेतील भिकारड्यांनी, भिकारचोटांनी भ्रष्टाचार केला नाही केला असं अजिबात नाही, परंतु ते हळूहळू चमच्याने खात होते. पण यामध्ये एकटे दादाजी नाही तर अख्ख्या महायुती सरकारमधील अनेक उपाशी नेते आहेत. फक्त फरक एवढाच आहे की पूर्वी पूर्वी ते चमच्याने खायचे, आता यांनी अख्खं पातेलच तोंडाला लावलं आहे. आणि हे सर्व Anjali damania यांनाच फक्त ठाऊक आहे असंही अजिबात नाही, हे लक्षात घ्या. हे सामान्य जनतेला देखील माहीत आहे मंडळी, प्रत्येक माणसाला माहिती आहे महाराष्ट्रातल्या. कारण चमच्याने जेव्हा खायचे तेव्हा ते लोक फार काही डोळ्यात खुपायचे नाही, कळलं तर बातम्या सुद्धा यायच्या नाही. परंतु जेव्हा धडधडीत पातेलच तोंडाला लावल्यावर मग ते लपून कसं राहील? अजिबातही लपून राहणार नाही. आणि सामान्य जनतेच्या लक्षात येण्याचं आणखी एक मुख्य कारण म्हणजे काय आहे ते लक्षात घ्या मंडळी. एक मुख्य कारण समजण्यासाठी सोपं आहे. अहो, शेतकऱ्यांसाठी यांच्याकडे पैसे नाहीत, बेरोजगारांना काम देण्यासाठी यांच्याकडे अजिबात काम नाही, ठेकेदारांची रखडलेली बिलं, कोट्यावधींची थकबाकी देण्यासाठी यांच्याकडे रुपया शिल्लक नाही, पैसे नाहीत. आणि नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी काय आहे? कोट्यावधींची तरतूद आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी काय आहे? तर कोट्यावधींची सोय यांनी करून ठेवलेली आहे. हा पैसा मग कुठून येतो? यांच्या स्वतःसाठी दररोज लागणाऱ्या ऐशो आरामासाठी, विमानांच्या खर्चासाठी, हेलिकॉप्टरच्या खर्चासाठी, गाड्या घोड्यांच्या ताफ्यासाठी यांच्याकडे पैसा कुठून येतो? हा साधा सरळ प्रश्न सामान्य नागरिकांना हल्ली पडला आहे आणि प्रत्येक माणूस महाराष्ट्रातला हा प्रश्न विचारतो आहे. त्यामुळे Anjali damania यांनी यांची विकेट घेण्याचं जे ठरवलं आहे त्यासाठी समस्त महाराष्ट्राचा पाठिंबा, तुमचा आमचा सर्वांचा Anjali damania यांना पाठिंबा मिळतो आहे. त्यामुळे अनेक नेत्यांची दृष्टी आपापल्या फाईलवर सध्या पडली आहे.
त्यामुळे केव्हा कुणाचे 12 वाजतील हे अजिबातही सांगता येत नाही. अनाजी पंतांनी जो चक्की पिसिंगचा नारा जाहीर केला होता, तुम्ही ऐकला असेल, त्यांची भाषणं ऐकली असेल. ती चक्की पिसिंग त्यांनी फक्त काही काळासाठी थोड्या स्वार्थासाठी बाजूला ठेवली होती. त्या चक्कीला पुन्हा ऑइल देण्याचं काम सुरू आहे. कशासाठी? जेणेकरून चक्की पिसताना थोडी हलकी जाईल, सोपं होईल. मंडळी, अलीकडचं राजकारण हे अगदी गटार झालं आहे. त्यामुळे ही गटार गंगा निर्माण करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपले पापी हातभार लावले तेच आता या गटार गंगेत डुबकी मारणार आहे की नाही हे तुम्ही सांगा. अनेकदा आपल्याला वाटतं की यांचं काहीही होणार नाही, यांच्या पाठीशी अनेक मोठमोठे नेते आहेत, दिल्लीची सत्ता आहे, परंतु अशा प्रकारे महाराष्ट्राची लूट झाली तर या महाराष्ट्राचं काय होईल ही काळजी, ही चिंता, हे चिंतन प्रत्येकाला महाराष्ट्रात असणं तितकंच गरजेचं आहे मंडळी. त्यामुळे Anjali damania असेल किंवा विजय कुंभारांसारखे आणखी कोणी समाजसेवक असतील जे यांची लखतरं वेशीवर टांगतील, त्या सर्वांनाच आपल्यासारख्या सामान्य माणसांचा पाठिंबा असणं अतिशय गरजेचं अलीकडे झालं आहे. त्यामुळे दादामुनी जवळजवळ आता शेवटचा पर्याय त्यांच्याजवळ शिल्लक आहे, तो म्हणजे कोणता? काका, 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 काका मला माफ करा, वाटलं तर मी तुमच्या पक्षात परत येतो, तुमच्याकडे परत येतो, आपण बसू बोलू, पण काका मला वाचवा. अडाणी तुमचे प्रिय मित्र आहेत, त्यांना सांगा, ते मोदींना सांगतील आणि मला सोडतील. मंडळी, दादामुनी अडकणार की सुटणार? दादांनी केलेला तथाकथित घोटाळा सत्य असेल, मी काय म्हणतोय, सत्य असेल तर पुढे काय होईल? Anjali damania यांचे प्रयत्न सार्थकी लागतील का? आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाच्या असतात. तुम्ही फार सुजाण नागरिक आहात महाराष्ट्रातले आणि तुमच्या प्रतिक्रिया येणं फार गरजेचं आहे. प्रतिक्रिया देताना आपण महाराष्ट्रात, देशात कुठल्या परिसरात राहता ते मात्र फक्त आवर्जून नमूद करा, आनंद होईल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा व्हिडिओ, आजचा हा विषय मंडळी शेअर करा. वाटलं तर व्हायरल करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.